निवडून आलेले आहेत. किती नगरसेवक बिनविरोध आलेले आहेत?
निश्चित आनंद आहे. आज पनवेल महानगरपालिकेमध्ये सहा उमेदवार हे भारतीय जनता पक्षाचे निवडून आलेले आहेत. त्यांच्या समोरच उमेदवार कोणी राहिले नसल्यामुळे आता आम्हाला विजयाचा सट षटकार मारल्याचा एक निश्चित आनंद आहे.
महाराष्ट्रात प्रथमच असं झालंय की बीजेपी उमेदवारांनी फॉर्म मागे घेतलेला आहे.
हे खरं आहे. बीजे भारतीय जनता पक्षाच्या प्रभाग क्रमांक अठरामधील एका उमेदवाराने माघार घेतली आहे आणि त्या ठिकाणी अपक्ष उमेदवार निवडून आला आहे. त्याची निश्चित चौकशी होईल आणि त्याच्याकरता आम्ही आमचा सविस्तर रिपोर्ट पक्षश्रेष्ठींकडे पाठवू.
शेकापने अं, तुमच्यावरती आरोप केला आहे की पैसे वाटप किंवा धमकी देऊन अं, सर्व घडवून आणलेलं आहे.
असे आता शेका पक्षाकडे दुसरं काहीच म्हणण्यासारखं नाही. जे उमेदवार होते शेका पक्षाचे तेही सक्षम होते, तगडे होते, असे काय दादागिरी करून आणि पैसे घेऊन जाणारे नव्हते. परंतु वॉर्डामध्ये आपण निवडून येणार नाही याची खात्री पटल्यामुळे आणि नंतरची पुढची नामुष्की टाळण्याकरता त्या उमेदवाराने विड्रॉल केलं आहे आणि ही वस्तुस्थिती त्यांना पचनी पडत नाही. त्याच्यामुळे बिनबिडाचे आरोप करणं, कोणी सांगणं पन्नास लाख दिले, एक कोटी दिले, हे निराधार आरोप आहेत. याला आज आमच्या विजयामध्ये विरजण टाकण्याकरता काहीतरी बोलावं लागतं. त्यांना फेस सेव्हिंग हे वाक्य घेतल्याशिवाय त्यांचं फेस सेव्हिंग होत नाही. त्याच्यामुळे हे लोक असा आरोप करतायत. धन्यवाद.